ओके, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की इंस्टाग्रामवरती बूस्ट करण्यासाठी आपण प्रोफाईल कशा पद्धतीने सेट केलं पाहिजे. आता आपण बघणार आहोत की व्हिडिओ अपलोड करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कोणकोणत्या टिप्स वापरल्या पाहिजेत, आणि नंतर मी लगेच तुम्हाला कशा पद्धतीने बूस्ट करायचं हे पण शिकवून देणार आहे. तेव्हा इंस्टाग्रामवरती मी माझ्या ऑफिसच्या पेजवरती जातो आहे. हे माझं ऑफिसचं पेज आहे. काही व्हिडिओज आम्ही इथं पिन केलेले आहेत किंवा इमेजेस पण पिन केलेले आहेत, पण नवीन व्हिडिओ जर मला टाकायचा असेल तर मी इथं अपलोडमध्ये जातो. अपलोडमध्ये गेल्यानंतर एक व्हिडिओ मी सिलेक्ट करतो. आता काही व्हिडिओज आम्ही इथं बनवून ठेवले आहेत. मी इथं डायरेक्ट रिसेंटमध्ये व्हिडिओमध्ये जातो. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर काही व्हिडिओ आम्ही एडिट करून ठेवतो जे की आम्हाला अपलोड करायचे असतात वेगवेगळ्या पद्धतीने. तर इथं मी गेल्यानंतर एक व्हिडिओ सिलेक्ट करतो, हा वाला, जो की डिजिटल मार्केटिंगसाठी मी बनवलेला व्हिडिओ आहे. इथं मी रील्सवरती जातो. ॲक्च्युली रील्स आपल्याला बूस्ट करायचे म्हणून रील्सवरती गेलो. त्यानंतर मी व्हिडिओ सिलेक्ट करतो, हा वाला, समजा पुस्तकाचा व्हिडिओ आहे. तर या पद्धतीने बघा हा व्हिडिओ आम्ही जस्ट बनवला होता कॉम्बो ऑफरसाठी. तिथं गेल्यानंतर मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला फिल्टर लावायचा तरी लावू शकतो. जर तुमचा व्हिडिओ थोडा क्लिअर नसेल तर फिल्टर लावून थोडंसं क्लिअर पण तो व्हिडिओ दिसेल. फिल्टरमुळं बूस्टिंगला काहीही प्रॉब्लेम येत नाही. बऱ्याच वेळा हे कन्फ्युजन असते की जर मी फिल्टर लावला तर बूस्ट होईल का नाही होईल, तर बूस्ट होऊन जातं, काही प्रॉब्लेम नाही. इथं मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर इथं कवर सेट करा पहिली गोष्ट, कारण कवर रिप्रेझेंट करतो. एक तर हा कवर तुम्ही कॅनवामधून पण सेट करू शकता किंवा इथून तुमच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बेस्ट वाटेल. आता मी हा कवर सेट केलेला आहे, जिथं फ्री दिसले की लोक माझ्या व्हिडिओवरती क्लिक करणार आणि थांबणार. तर इंस्टाग्रामवरती बूस्ट करण्यासाठी पहिली गोष्ट तुमच्याकडं तुमच्या प्रोडक्टचे व्हिडिओ असणं खूप गरजेचं आहे, जे की मी तुम्हाला व्ही एनमधून पण शिकवलं होतं की आपले व्हिडिओ आपण कशा पद्धतीने करू शकतो किंवा बनवू शकतो. तिथं बघा आपण व्हिडिओ अपलोडवरती आलेलो आहे, मी कवर पण सेट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कॅप्शन्स पाहिजेत, मग कॅप्शनसाठी मी इथं जातो. तर तुम्ही काय करा, तुमच्या प्रोडक्टचे जे काही कॅप्शन्स किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माहिती टाकायची आहे तुम्ही इथं करू शकता. जसं जी माझ्या प्रोडक्टची माहिती आहे ती मी इथं टाकलेली आहे की पुस्तकाबद्दल, जर इथं मी दिलेलं आहे की पुस्तक ऑर्डर करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. इथं काही कॅप्शन मी टाकलेत आणि इथं खाली टॅग्स पण टाकले आहेत. तर टॅग पण खूप इम्पॉर्टंट आहे, ज्याला आपण इंस्टाग्रामच्या भाषेमध्ये हॅशटॅग बोलतो. इथं मी क्लिक करतो, कॉपी करतो आणि हेच पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देतो. इथं जे टॅग आहेत ते तुमच्या प्रोडक्टच्या रिलेटेड टॅग असावे. मी इथं हॅशटॅग माझं पुस्तक आहे म्हणून पुस्तकाच्या रिलेटेड मी हॅशटॅग टाकलेले आहे, जसं बुक्स आहे, महाराष्ट्र मोटिवेशन, बेस्ट सेलर, मा मराठी बुक, त्या पद्धतीने तुम्ही बुक सेलिंग असं तुम्ही पाहिजे त्या टॅग इथं टाकू शकता जे तुमच्या प्रोडक्टला रिलेट केल्या पाहिजेत. मी इथं एक टॅग ॲड करतो, बुक सेलिंग. टॅग ॲड केल्यानंतर ओके बोलायचं. जर तुमचं दुसरं अकाउंट असेल, आता कधी कधी मी काय करतो, जर इम्पॉर्टंट व्हिडिओ असेल तर इथून टॅग करून कोलॅबरेट करतो माझ्या अकाउंटला. इथं टॅग पण करू शकता, इन्व्हाइट कोलॅबरेट. इथं तुम्ही अकाउंट सर्च करू शकता. इथं मी माझा अकाउंट सर्च करतो बी परफेक्ट सनी म्हणून, तर इथं अकाउंट सर्च केलं की इथं टॅग होऊन जातं. पण मी आता टॅग नाही करत, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ अपलोड करतो. तुम्ही टॅग केलं तरी पण बूस्ट करू शकता, दोन्ही अकाउंटच्या रीच ह्याच्यामुळे वाढतात, पण एक केलं तर परफॉर्मन्स चांगला मिळतो, म्हणून मी इथून टॅग काढून टाकतोय. इथून क्लिक केल्यानंतर ते टॅग निघून जाते. डन.
त्यानंतर ॲड मेसेज, ॲड मेसेजवरती इथं बघा एक सेंड मेसेजचा ऑप्शन येतो आणि दुसरा तुम्ही जर व्हॉट्सअप नंबर ॲड केला तिथं सेंड मेसेजचा ऑप्शन येतो. व्हॉट्सअप नंबर एडिट प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही व्हॉट्सअप नंबर ॲड करू शकता. तिथे एक फक्त व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला विचारला जातो आणि व्हॉट्सअप नंबर ॲड करायला तुमचं बिझनेस व्हॉट्सअप असणं खूप गरजेचं आहे. प्रायव्हेट व्हॉट्सअप इथं ॲड होत नाही. तिथं मी सेंड मेसेजवरती क्लिक करतो, जे की मेसेज मला व्हॉट्सअपवरती येतील. मी इथं डन करतो. डन केल्यानंतर इथं ऑडियन्स दिलेली तुम्हाला एव्हरीवनच ठेवायचं, बाकी काही चेंजेस करणं डिफॉल्ट सेटिंग आहे. इथं लोकेशन तुम्ही ॲड करू शकता की तुम्ही कुठून व्हिडिओ अपलोड करताय. समजा मी बारामतीहून करतो, मी बारामती लोकेशन इथं ॲड करतोय. बाकी कुठेही चेंजेस न करता इथं रिकमेंड ऑन फेसबुक, तर तुमचं इंस्टाग्राम हे फेसबुकला लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर माझं इंस्टाग्राम फेसबुकला लिंक आहे, कारण इथं जी तुम्ही ॲड बूस्ट करता ती शंभर टक्के फेसबुकला पण ॲड दिसत असते. तर इथं ह्या सेटिंग सगळ्या झाल्यानंतर शेअरवरती क्लिक करायचं आणि तुमचा व्हिडिओ अपलोडिंगला जातो. आता बघा अपलोड व्हायला थोडासा वेळ घेईल, आपला व्हिडिओ अपलोड होत आहे. तर या पद्धतीने आपला व्हिडिओ अपलोड झालेला आहे. अपलोड झाल्यानंतर इथं बूस्ट पोस्टचा ऑप्शन येतो. बरेचसे क्रिएटर आहेत जे सांगतात की इथून बूस्ट डायरेक्टली करत जाऊ नका किंवा डायरेक्ट कॅम्पेनिंग लावा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही इथून जरी बूस्ट केलं तरी तुम्हाला तेवढाच रिस्पॉन्स मिळतो, लक्षात घ्या. कारण इंस्टाग्रामने ऑप्शन दिलेलं आहे म्हणजे काहीतरी त्याच्या पाठीमागं लॉजिक असेल, त्याच्यामुळे इथून तुम्ही डायरेक्टली बूस्ट पोस्टचं ऑप्शन करू शकता. कॅम्पेनिंग कसं लावायचं हे तर मी तुम्हाला शिकवणारच आहे फेसबुकच्या ॲड्स मॅनेजरमधून, पण इथून साध्या सोप्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने बूस्ट करू शकतो ते मी तुम्हाला दाखवून देतोय. इथं बूस्ट पोस्टचं ऑप्शन आलेलं आहे, तर बूस्ट पोस्टवरती मी क्लिक करतो. बूस्ट पोस्टवरती क्लिक केल्यानंतर आपला एक इंटरफेस ओपन होईल. आता ह्याच्यामध्ये बूस्ट करताना साहजिक आपल्याला अमाऊंट पण लावावी लागते. इथं तुम्हाला दिसतंय की व्हिजिट प्रोफाईल, जर तुम्हाला वाटतंय की फॉलोअर वाढवायचे असतील, पहिली गोष्ट तुम्ही जर बिझनेस करत असाल, डिजिटली तुमचं प्रोडक्ट सेल करणार असाल तर फेक फॉलोअर विकत घेऊ नका, त्याचा अकाउंटवरती खूप इफेक्ट पडतो. तुमच्या अकाउंटच्या रीच ॲटोमॅटिकली कमी होतात, कारण इंस्टाग्रामचे असे काही अल्गोरिदम आहेत ते लगेच व्हेरीफाईड करतं आणि तुमचे ते फॉलोअर काढून टाकायला सुरुवात करतं, त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटच्या रीच कमी होतात. आणि ते विकत घेतलेल्या फॉलोअरचा उपयोग तसा पण नसतो, कारण ते आर्टिफिशियल असतात, कोणी ऑपरेट करत नाही, फक्त तुमचा फॉलोअरचा काउंट जास्त दिसतो. त्याच्यामुळं तुमचं जर बिझनेस अकाउंट असेल, इव्हन प्रायव्हेट अकाउंट, तर फॉलोअर विकत घेऊ नका. जे तुम्हाला ऑफर येतात की एक हजार रुपयामध्ये एवढे फॉलोअर तेवढे फॉलोअर घेऊ नका, त्याचा इफेक्ट तुमच्या बिझनेसवरती हंड्रेड पर्सेंट पडणार आहे. जर तुम्हाला फॉलोअर वाढवायचे असतील तर एक पर्याय आहे इथं व्हिजिट प्रोफाईल. व्हिजिट प्रोफाईलवरती तुम्ही ज्यावेळेस क्लिक करता आणि ॲड बूस्ट करता त्यावेळेस तुमचा जेवढा काही क्राऊड आहे, जेवढं काही पब्लिक बघणार आहे ते तुमच्या प्रोफाईलवरती येतं, कारण तिथं खाली एक ऑप्शन येतो बघा व्हिजिट प्रोफाईल म्हणून. व्हिजिट प्रोफाईल असा ऑप्शन येतो, तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवरती जातात. तुमचा कंटेंट आवडला, तुमचे प्रोडक्ट आवडले, तुमचे अपडेट्स आवडले तर लोकं तुम्हाला ॲटोमॅटिकली फॉलो करतात. ते कुठून फॉलो करतात तर व्हिजिट प्रोफाईलवरून. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस इंस्टाग्रामची पोस्ट बूस्ट करणार आहे तिथं व्हिजिट प्रोफाईलचा ऑप्शन येऊन तुमचे तुमचे सगळे कस्टमर किंवा तुमचे फॉलोअर तिकडं ट्रान्सफर होणार आहेत. दुसरं आहे व्हिजिट वेबसाईट. तर तुम्ही दोन प्रकारे बूस्टिंग करू शकता. तुमचं ट्रॅफिक इथून डायरेक्टली तुमच्या वेबसाईटला पण कन्वर्ट करू शकता. तर इथं बघा माझी डायरेक्टली इथं वेबसाईट आलेली आहे. तुम्ही एडिटमध्ये जाऊन इथून वेबसाईट चेंज पण करू शकता आणि इथून बटन चेक करू शकता. Learn more, shop now, watch more ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं टाकू शकता. तर आम्ही लर्न मोरवरती क्लिक करतो किंवा शॉप नाववरती क्लिक करत असतो. ज्यावेळेस माझं पुस्तक सेल करायचं असतं त्यावेळेस मी इथं शॉप नावचं बटन ठेवतो. ह्याला आपण ऑटोमेशन पण बोलू शकतो. ऑटोमेशन म्हणजे काय, एकदा बूस्ट केलं की तुम्हाला त्याच्याकडे बघायची गरजच नाही, त्या जाहिरातीकडे बघायची गरजच नाही किंवा बॅकअप टीमची पण तुम्हाला गरज लागणार नाही, कारण इथून लोकं डायरेक्टली वेबसाईटवरती क्लिक करणार आणि तिथून तुमची ऑर्डर, तुमच्या प्रोडक्टची ऑर्डर इझिली करू शकतात. तुम्हाला इथं जास्त पण कष्ट करायची गरज नाही आहे. पण ह्याचा तोटा काय होतो, लोकांचा कन्व्हर्जनचा रेशो कमी असतो. वेबसाईटवरती ज्यावेळेस ट्रॅफिक जातं त्यावेळेस कन्व्हर्जनचा रेशो कमी असतं, कारण लोकं तिथं जातात, क्लिक करतात, पण मन बदलायला वेळ लागत नाही. त्यासाठी बेस्ट ऑप्शन काय तुमच्याकडे जास्त कस्टमर येण्यासाठी, मी इथं मागं घेतो मेसेज you. जर तुम्ही बिझनेसची सुरुवात करत असाल, स्मॉल स्केल बिझनेस असाल किंवा तुम्हाला वाटतं की आपल्याकडून एकही कस्टमर सुटलं गेलं नाही पाहिजे, तर तुम्हाला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे. कन्व्हिन्स करण्यासाठी तुम्हाला मेसेज आले पाहिजेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आम्ही जे ऑनलाईन पूर्णपणे सेल करतो, मी याच बेसवरती करतो. माझे जे बुक सेल होतात ते मेसेज यूवरती, त्याच्यामध्ये पण व्हॉट्सअप मेसेज ठेवायचं. इथून ज्यावेळेस मेसेज येतात त्यावेळेस आमचे व्हॉट्सअप ऑन असतात आणि व्हॉट्सअपवरती आम्हाला डायरेक्टली मेसेजेस पडतात. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की या पद्धतीने हे मेसेजेस येतात. इथून डायरेक्टली आमची टीम त्यांना कॉल करते, कन्व्हिन्स करते आणि इथून कन्व्हिन्स केल्यानंतर तुमचा जो कन्व्हर्जनचा रेशो आहे तो हंड्रेड पर्सेंट राहतो, लक्षात घ्या. म्हणजे पहिले जे दोन ऑप्शन आहेत, एक फॉलोअर वाढवण्यासाठी, दुसरं तुमचं जे ट्रॅफिक आहे डायरेक्ट वेबसाईटला जातं, पण वेबसाईटला कन्व्हर्जनचा रेशो कमी असतो. म्हणून बेस्ट पर्याय काय आहे, मेसेज you. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप आमच्या डेस्कटॉपला कायम ऑन असतं. मेसेज पडला की फ्यू सेकंदमधून आमचा तिथं कॉल जातो आणि कॉल करून पुस्तकाची पूर्ण माहिती दिली जाते आणि ऑर्डर घेतली जाते. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, पण कन्व्हर्जन तुम्हाला खूप चांगलं मिळतं आणि तुमचा बिझनेस ग्रो हंड्रेड पर्सेंट होतो. पण कधीही हा ऑप्शन यूज करायचा. एक छोटीशी टीम लागेल. तुमचा जर स्मॉल बिझनेस असेल तुम्ही स्वतः कॉल करू शकता आणि स्वतः कॉल करून पण तुमचा प्रोडक्टचा सेल वाढवू शकता. तर हा ऑप्शन मी इथं ठेवलेला आहे. इथं मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर इथं ऑडियन्स सिलेक्ट करायचे आपल्याला. ऑडियन्स खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याला इंस्टाग्रामचा एस ई ओ तुम्ही बोलू शकता. जसं आपण गुगलचा पाहिला, यूट्यूबचा पाहिला, तसा हा इंस्टाग्रामचा एक प्रकारचा एस ई ओ आहे, जेणेकरून लोकांना सर्च करायला सोपं जाईल, ऑर्डर करायला सोपं जाईल. इथं मी ऑडियन्स वेगवेगळ्या तयार केलेल्या आहेत. इथं सजेस्ट ऑडियन्स आहे. सजेस्ट ऑडियन्स जर तुम्ही केलं, जर तुमचा अकाउंट व्हायरल असेल, फॉलोअर जास्त असतील की तुम्हाला माहिती आहे की कोणत्या प्रकारचा कस्टमर मला फॉलो करतोय, तर सजेस्ट ऑडियन्स केलं तर सिमिलर तुमच्या अकाउंटला जे लोकं फॉलो करतात इंस्टाग्राम त्याच लोकांना सजेस्ट करायला सुरुवात करतं. पण तुम्ही मॅन्युअली ॲड लावली तर थोडंसं सोपं पडतं, कारण आपल्याला ज्यांना टार्गेट करायचं आहे ते टार्गेट ऑडियन्सच आपण चूज करू शकतो. तर इथं बघताय तुम्ही की मी वेगवेगळ्या प्रकारचे ऑडियन्स क्रिएट केलेले आहेत. जसं माझं परफ्यूम सेल करायचं असेल परफ्यूमसाठी वेगळे ऑडियन्स आहे, महाराष्ट्र वेगळे केलेले आहे, स्टुडंट आणि यूथसाठी वेगळे ऑडियन्स तयार केले. ती ऑडियन्स क्रिएट करा. ऑडियन्स क्रिएट करण्याचा कंटाळा करू नका, कारण ऑडियन्स ज्या ऑडियन्सला आपले, ज्या कस्टमरला आपलं प्रोडक्ट पोचलं पाहिजे तेच कस्टमरला आपण टार्गेट करायचं. तिथं ऑडियन्स कशी क्रिएट करायची बघा, शेवट एक ऑप्शन येतो क्रिएट your own. तर क्रिएट ऑडियन्सवरती मी जातो.
लोकल एस ई ओ हा एक शब्द तुम्ही ऐकला असेल. लोकल एस ई ओ म्हणजे काय की लोकल लोकांपर्यंतच माझं प्रोडक्ट गेलं पाहिजे. तर इथं लोकल एस ई ओ पण तुम्ही सेट करू शकता. इथं लोकेशनमध्ये गेलो, लोकेशनमध्ये गेल्यानंतर रिजनल आणि लोकल हे दोन प्रकार येतात. तर पहिल्यांदा लोकल दाखवतो मी तुम्हाला. लोकलवरती गेल्यानंतर इथं your current लोकेशनवरती क्लिक करायचं. म्हणजे माझं ऑफिस जिथं आहे किंवा मी जिथं बसलो आहे तिथून किती किलोमीटरपर्यंत माझी ॲडव्हर्टाइजमेंट पोचली पाहिजे. म्हणजे तुमचं लोकल लेवललाच बिझनेस असेल, बाहेरून कस्टमर येत नसेल, पण लोकल लोकांना आपली ॲड पोचली पाहिजे. तिथं लोकलवरती क्लिक करायचं आणि तुमचा एरिया सिलेक्ट करायचा, किती किलोमीटर पाहिजे. तर रेडियस तुम्ही सिलेक्ट करू शकता, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर. समजा मी दहा किलोमीटर ठेवलं आणि डन केलं. ओके, म्हणजे माझ्या लोकेशनपासून दहा किलोमीटरपर्यंत जेवढी लोकं आहेत त्या सगळ्या लोकांना माझी ॲड दिसणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही लोकेशन सेट करू शकता. पण आता मला काय वाटतं की माझं जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं प्रोडक्ट सेल झालं पाहिजे, कारण माझं मराठी पुस्तक आहे. तुमचं जर प्रोडक्ट असेल, तुम्हाला वाटतं की इंडियामध्ये झालं पाहिजे पूर्ण सेल, तर तुम्ही इंडिया सिलेक्ट करू शकता. इथं जाऊन इंडिया सिलेक्ट करू शकता. तुम्हाला वाटतं की इंडियाच्या बाहेर पण गेलं पाहिजे, तुम्ही तुमच्या पद्धतीने कंट्री सिलेक्ट करू शकता. तर माझं मराठी बुक आहे म्हणून मी महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. ओके, महाराष्ट्र सिलेक्ट केलं, इथं झालेलं आहे. ऑडियन्सला नाव पण देऊ शकता. आता मी इथं डिजिटल मार्केटिंग ऑडियन्स असं नाव देतो किंवा डिजिटल मार्केटिंग, जेणेकरून मला समजायला सोपं होईल. इथं मी डिजिटल मार्केटिंग सिलेक्ट केलं आणि डन केलं. तर ऑडियन्स सेट करणं खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला जे पे पर क्लिक आहे ते कमी पडतं, म्हणजे चार्जेस ॲडचे कमी पडतात. जर तुम्ही इथं ऑडियन्स सिलेक्ट नाही केली, सेटिंग नाहीत केल्या, तर तुम्ही बूस्टचं करचाल पण तुमचे सगळे पैसे वाया गेल्यासारखं असतं. जिथं कन्व्हर्जन पन्नास ते साठ होणार आहे तिथं पाच ते सहाच कन्व्हर्जन मिळतील. जिथं ॲडला पैसे चार ते पाच रुपये पर क्लिक जाणार आहेत तिथं तुमचे जाणार आहेत दीडशे ते दोनशे रुपये. मग तुम्ही ठरवायचं हा एस ई ओ किती इम्पॉर्टंट आहे आणि करणं किती गरजेचं आहे. तर या पद्धतीने मी ऑडियन्स सेट केली. ऑडियन्स सेट केल्यानंतर मी नेक्स्टवरती क्लिक करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ते बजेट विचारतं. इथं डेली बजेट आहे एकशे अडुसष्टपासून एकशे सव्वीसपासून तुम्हाला जेवढं डेली बजेट लावायचं तेवढं तुम्ही इथं लावू शकता. वा ट्रॅक केलं की समजा तुम्ही काय केलं की एक दिवसासाठी तुम्हाला ॲड लावायची एकशे बावन्न रुपये. इथं फक्त जे दिलेलं आहे run this ad until you paused, तर इथं करताना हे जे क्लिक आहे ते व्यवस्थित चेक करा. इथं डेली दिलेलं आहे. जर तुम्ही इथं हा ऑप्शन ऑन असेल तर तुमची ॲड कंटिन्युअसली रन होत राहील जोपर्यंत तुम्ही पॉज करत नाही. आणि कधी कधी आपण विसरून जातो आणि आपला जेवढा काय बॅलन्स आहे, जो आपण ॲड केलेला फंड आहे तो सगळा उडून जातो, लक्षात घ्या. त्यासाठी इथं खाली ऑप्शन दिलेलं आहे सेट ड्युरेशन. सेट ड्युरेशनवरती क्लिक करायचं आणि इथं ड्युरेशन सेट करायचं. एक दिवस, दोन दिवस. समजा मी एक दिवसासाठी एक ट्रायल म्हणून नवीन बिझनेस असेल तर एक दिवसाची ॲड सेट करा, बघा परफॉर्मन्स कसा येतोय. परफॉर्मन्स चांगला आला तुम्ही दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस असे ॲड सेट करू शकता. तर इथं एक दिवसासाठी मी ॲड सेट करतोय. एक दिवसासाठी सेट केल्यानंतर ते दाखवते तुमचा अडीचशे दोनशे बावन्न रुपये बजेट आहे एका दिवसाचा आणि किती लोकांपर्यंत पोहोचेल, सहा हजार तीनशे ते सतरा हजार लोकांपर्यंत हे ॲड पोहोचेल. त्यातून किती कन्व्हर्जन होतील ते डिपेंड करतं तुम्ही कशा पद्धतीने ॲड सेट केलेली आहे. इथं मी नेक्स्टवरती क्लिक करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही क्रेडिट पण ॲड करू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल अगोदर तुम्ही पेमेंट ॲड करू शकता किंवा इथून तुम्हाला ॲड फंडचा ऑप्शन येतो जर तुमच्याकडं बजेट कमी असेल तर. इथं दिसतंय आता तुम्हाला हा रिव्ह्यू दाखवतोय. इथं दाखवतोय एव्हरीथिंग लुक गुड्स असं तुम्हाला इथं आलं पाहिजे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसत आहे, गोल सेट आहे, ऑडियन्स सेट आहे, बजेट पण सेट केलेलं आहे. मी इथं जर माझ्या ह्याच्यामध्ये कॅश अवेलेबल नसेल, इथं दिसतंय खाली बॅलन्स दिसतोय बघा, टोटल स्पेंड जवळजवळ पाचशे पाच रुपये ऑलरेडी माझ्याकडे प्रिपेड फंड आहे, त्याच्यामुळे बॅलन्स ॲड करायची गरज नाही आहे. तिथून मी डायरेक्टली काय करू शकतो, बूस्ट पोस्ट म्हणू शकतो. जर फंड कमी असेल तर ते फंड ॲड करण्यासाठी डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातं, पण माझा ऑलरेडी फंड ॲड आहे, त्याच्यामुळे काय झालं, डायरेक्टली इथं बूस्ट झालेले आहे. ॲड फंडवरती क्लिक केलं, अमाऊंट टाकली की डायरेक्ट फोनपे गुगल पेला जातं, तिथून जाऊन तुम्ही डायरेक्टली पेमेंट ॲड करू शकता आणि इथं येऊन फक्त बूस्ट पोस्ट म्हणायचं. इथं आपली ॲड आता रिव्ह्यूमध्ये गेलेली आहे. इथं दिसते तुम्हाला पेंडिंग अप्रुव्हल, इथं पेंडिंग अप्रुव्हल दिसतंय, म्हणजे ज्यावेळेस माझी ॲड बूस्ट होईल त्यावेळेस इथं या पद्धतीने दिसेल. तुम्हाला दाखवतो मी, दिसतंय करंटली बूस्टेड, या पद्धतीने ॲड दिसेल. तर या पद्धतीने आपण ॲड बूस्ट करू शकतो आणि आपलं कस्टमर आपल्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. ठीक आहे, तर या पद्धतीने ॲड सेट करा आणि बूस्ट, शंभर टक्के तुमच्या बिझनेसला रिस्पॉन्स येणार, ही माझी गॅरंटी आहे. Be perfect, let's begin.